त्यांनी पाहिलं की आपली को आई कोणाले आई साहेब काय साहेब म्हणाल्यावर बोलतोय शुभ म्हणाला हे तर आम्हाला विकुटते आईची इच्छा ती पूर्ण करायलाच हवी शुभाने लगेच आपल्या मनाने बोलवले महाराजांनी कोणाला किल्ला केल्याचा विचार सांगितला कोण कोण तिनकेल हवे

एवढा होते देवाचा एक भाव तानाजीच्या ढाळीवर पडला तो भाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढाल सुटली आता काय पण तानाजी दगडला नाही त्यानं आपला फेटा हातावर उघडला आणि लागला की लढायला भाग पण घात झाला एकमेकांचा भाव अंगावर पडून दोघेही विरखाली पडले तानाजीला पडलेलं पाहताच मावळे मावळे घाबरून पळायला लागले सुरेशांचे पाहिलं

सुरेजीच्या डोळ्यात पाणी आले सुरेजी म्हणाला महाराजात गेला धक्का बसला माझी सुटे आला पण माझा शिव मात्र गेला अरे गड आला पण माझा शिव मात्र गेला कोणाला जिंकून देणार तानाजी आज जय हिंद जय